लाईट लाव, लाईट लाव म्हणतोय.
हा अंधार आहे इकडं सगळं. लागू टॉर्च आहे तुझ्याकडे?
हाय थांबा,
सगळं भुयारातलं आहे. बघ कसं भुयार आहे, आहे का खतरनाक भुयार आहे.
मस्त आहे लागायला, मस्त आहे.
हा
मी पहिल्यांदा इथं फिरलो, गेल्यापर्यंत पण आपण फिरलो नव्हतो आता.
भुयारमध्ये सगळे पूर्ण हे मस्त आहे का?
हम्म आणि माणसाने पोखरून तयार केलेलं आहे हे.
हा इकडे पुढे बॅटरी दाखव.
हम्म. दिसायलाच बंद झालं. मी म्हणतोय असं कसं काय.
बघा मित्रांनो कसं आहे भुयार.